मी विनंती करतो की याच्यानंतर अक्षय मांडणी करणार आहे, त्याने पण मंचावर यायचं आहे.
नमस्कार, मी Akshay Revandkar. मी सिंधुदुर्गमधील मालवण तालुक्यातला आहे. तर मी इथे युथ बीट्स फॉर क्लायमेट he NGO आहे, त्याच्यातर्फे आलो आहे. माझ्याबरोबर गोविंद केळुसकर यांच्या गावातील प्रश्न आहे. एक फिश मिल आहे, ती डायरेक्ट समुद्रात आपलं सांडपाणी म्हणजे प्रक्रिया न करता सोडते. त्याच्या रिलेटेड त्यांचं एक निवेदन आहे, ते मी तुम्हाला सादर करून दाखवतो. तर प्रति माननीय समन्वयक, जनआंदोलन राष्ट्रीय समन्वय समिती, पुणे. विषय आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माशांवर प्रक्रिया करून मत्स्य खाद्य बनवणारे व खत बनवणारे आकाश फिश मिल व fish oil company limited Kelus हे समुद्र प्रदूषण करत असून त्यामुळे वातावरणात बदल होत आहेत, याची दखल घेण्याबाबत. महोदय, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यात आकाश फिश मिल ही सन 2015पासून सुरू आहे. सदर आकाश फिश मिल जवळ केळूस खाडी समुद्र आहे. आकाश फिश मिल येथील दूषित पाणी यापूर्वी म्हापण परिसरात मोठे खड्डे मारून सोडण्यात आलेले होते. त्याचे परिणाम खालीलप्रमाणे. एक, दुर्गंधी. साधारणतः 20 किलोमीटर आसपासची गावे म्हापण, केळूस, आंदुर्ले या भागात हवा प्रदूषण होते. त्या संदर्भात आंदोलन केले, परंतु त्याचा फारसा उपयोग झाला नाही. 2, दूषित पाणी. आकाश फिश मिलचे दूषित पाणी 2016मध्ये तसेच रस्त्यावर सोडण्यात आले होते. त्यामुळे अनेक अपघात घडले. त्यामुळे त्यावेळी ग्रामस्थांनी एकत्र येऊन <clears throat> रस्त्यावर पाणी सोडण्यास विरोध केला. त्याच्यानंतर 3 आहे, पिण्याचे पाणी दूषित झाले. खवणे गावातील परिसरात विहिरींचे पाणी दूषित झाले. ते पाणी ना तसंच ह्याच्यात सोडलं जायचं फ्लॅट सरफेसवर. तिथे कसं आपण माळरान आहे वरती, म्हणजे प्लेन सरफेस आहे, त्याच्यामुळे पाणी ते फॅक्टरीचं तिथे सोडलं जायचं आणि तिथे सगळे विहिरींचं पाणी दूषित झालं. तसा रिपोर्ट पण आहे त्यांच्याकडे. त्याच्यानंतर खड्ड्यात पाणी सोडणे. म्हापण परिसरात मोठे खड्डे मारून त्यात दूषित पाणी सोडले जायचे आणि पाणी तसेच त्याच्याबरोबर मळ, म्हणजे फिश मिलचं प्रोसेस काय असतं, मत्स्य खाद्य क्रश करून बनवतात, बॉईल करून क्रश करून बनवतात आणि त्याच्याबरोबर जो म्हणजे मळ असतो जाडा, म्हणजे आपलं शेण कसं असतं तशा टाईपमध्ये मळ निघतो आणि त्याच्याबरोबर पाणी, आणि त्याचा वास इतका घाणेरडा येतो. तो मोठ्या खड्ड्यात, ते सुद्धा नुसते खड्डे मारून ओपन असायचे, म्हणजे खुले आहेत ते, तर <clears throat> ते खड्डे मारून त्याच्यात दूषित पाणी सोडले जायचे. आणि पावसाळ्यात काय झालं, केळूस येथील केळूस येथे म्हणजे कोकणात जास्त पावसाळ्यात म्हणजे जोरदार हे असतो पाऊस, तर ते खड्डे भरले आणि त्याच्यातले पाणी आहे ना ते होळ मार्गे खाडीत गेले. त्यामुळे काय झालं, तिकडचे त्या ओहोळच्या मार्गातली झाडे, मोठे वृक्ष जळून गेले आणि कांदळवन उद्ध्वस्त झाली. मरून पडलेले म्हणजे खेकडे खाडीत अक्षरशः ना मासे ऑक्सिजनसाठी तडफडत होते. म्हणजे त्या खाडीत तेलसदृश तवंग दिसले आणि खाडे आणि मासे मरून पडलेले म्हणजे तरंगताना दिसले. तर खड्ड्यात ते पाणी सोडू नये यासाठी केळूसगाणे ग्रामसभा घेऊन ग्रामपंचायतीचा असा ठराव केला होता. परंतु आकाश फिशमिलला सदरचे पाणी सोडण्यास परवानगी देताना तहसीलदार यांनी ग्रामसभेचा ठराव लक्षात घेतला नाही. यासाठी जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देण्यात आले होते. तसेच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे अर्ज, केळूस येथील सोसायटी व ग्रामस्थ यांच्या वतीने सदर मिलमुळे होणाऱ्या प्रदूषणाची चौकशी व्हावी व मिल सुरू करण्यासाठी परवानगी मिळू नये या संदर्भात अर्ज करण्यात आला होता. त्याच्यानंतर तिथल्या ग्रामस्थांनी आणि मच्छीमार सोसायटींनी उपोषणं केली. त्याच्यानंतर सदरची मिल सुरू होत असून ते दूषित पाणी समुद्रात सोडणार असल्याची माहिती मिळाली. केळूस ग्रामस्थ सोसायटीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार असल्याची नोटीस 30 जुलै 2024 रोजी दिली. दिनांक 13 ऑगस्ट 2014 रोजी महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने त्रुटी पूर्ण करेपर्यंत कंपनी बंद ठेवण्याची नोटीस दिली. तर त्याच्यानंतर दिनांक 16 ऑगस्ट रोजी स्थानिक आमदार, सर्व संबंधित खातेप्रमुख व ग्रामस्थ यांची एकत्रित बैठक झाली व संयुक्तिक पाहणी झाली. पण त्याच्यानंतर परत कंपनी सुरू झाली. कंपनीने अटीची पूर्तता केली असे भासवून कंपनी सुरू केली. गावात दुर्गंधी पसरली, त्यावरही ग्रामस्थांनी विरोध केला. कंपनी 2 दिवस बंद ठेवली. त्याच्यानंतर पाईपलाईनचे काम सुरू झाले. निवडणुकीची आचारसंहिता म्हणजे हल्लीचा विषय आहे. निवडणुकीची आचारसंहिता सुरू असताना आकाश फिशमिल ते समुद्र अशी भूमिगत पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू केले. आचारसंहिता असल्याने त्यावेळी तीव्र आंदोलन उभारणे ग्रामस्थांना शक्य झाले नाही. तरी पोलीस स्टेशनमध्ये सोसायटीच्या वतीने अर्ज दिला, पण पोलिसांनी कोर्टात जा असे सांगितले. कोर्ट रजेवर असल्याचे कोर्ट रजेवर असल्याने पाईपलाईन टाकण्यावर स्टे घेता आला नाही. तर जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिले. समुद्रामध्ये पाईपलाईन टाकत असल्याचे निदर्शनास आल्यावर जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देण्यात आले. सदर कार्यालयातून 13 नोव्हेंबर 2024ला संयुक्त बैठक लावण्यात येईल असे सांगितले, परंतु त्या दिवशी सरपंच आणि ग्रामस्थ उपस्थित राहिले, पण बैठक झाली नाही. या संदर्भात कोणतीही माहिती ग्रामस्थांना कळवण्यात आलेली नाही. दूषित पाणी समुद्रात सोडणे सुरू झाले. दिनांक 25 नोव्हेंबर 2024 पासून आधीचे म्हणजे कंपनी MPCBने नोटीस दिल्यानंतर बंद ठेवली. त्याच्यात त्यावेळचे पाणी आहे जे ते आधीचे पाणी म्हणजे खड्ड्यात साठवलेले ते टँकरने जिथपर्यंत पाईपलाईन आली आहे खाली समुद्रातून डोंगरापर्यंत आणि मधल्या पॅसेजला विरोध आहे गावकऱ्यांचा, तर तिथपर्यंत टँकरने ते पाणी सोडले जाते. आणि तिथे असं निदर्शनास आलं की मच्छीमारांनी त्या आउटलेटकडे नेट म्हणजे हे केलेलं फिशिंगसाठी, तर तिथले खेकडे आणि ते आधीच मेलेले होते त्यांच्या जाळेत मिळालेले ते. त्याच्यानंतर सदर आकाश फिश मिलच्या दूषित पाण्याचा परिणाम मासेमारी व या आमच्या व्यवसायावर होणार आहे. या परिसरातील हजारो कुटुंबे मासेमारीवर आपला उदरनिर्वाह करतात. खवणे, केळूस, निवती, म्हापण या भागात मासेमारी बंद झाली तर आमची अन्नसुरक्षा धोक्यात येणार आहे. समुद्रात हे पाणी वेगाने सगळीकडे पसरत जाणार आहे, त्यामुळे किनाऱ्याकडे येणारा मासा मरणार, जैवविविधतेची अन्न साखळी तुटली जाऊन नैसर्गिक शेवाळ व प्रवाळ म्हणजे कोरल्स मत्स्यजीव धोक्यात येणार आहे. दूषित पाण्यावर प्रक्रिया करून ते शुद्ध करण्यासाठी कोणतेही प्रयत्न कारखान्याच्या मालकाकडून होत नाही आणि गेली 9 वर्षे केळूस व इतर गावातील ग्रामस्थ सतत आंदोलने करून, उपोषणे करून, निदर्शने, निवेदने देत आहेत, परंतु आकाश फिशमिलचे मालक आर्थिक बळाचा वापर करून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून NOC आणतात. यामुळे आमच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झाला आहे. तरी आम्हाला आपल्या जनआंदोलन राष्ट्रीय समितीकडून मार्गदर्शन व सहकार्य मिळावे अशी मी विनंती करतो. तर हा विषय म्हणजे कसा आहे, गेली 9 वर्षे माझ्याबरोबर आलेले जे गोविंद केळुसकर म्हणून आहेत, तिकडच्या मच्छीमार सोसायटीचे अध्यक्ष आहेत ते, तर त्यांचा पाठपुरावा आहे, पण तिथे त्यांनी आर्थिक बळाचा वापर करून खूप म्हणजे तिथे डॅमेज केला. आणि त्यांचा केळूस गाव हा समुद्री कासव म्हणजे ऑलिव्ह रिडले सी टर्टल आहेत, तिथे ते त्यांची घरटी म्हणजे ते अंडी द्यायला त्या समुद्रकिनाऱ्यावर येतात आणि त्यांच्या गावाच्या लगतच ती खाडी आहे, म्हणजे तिथे पाईपलाईनचा आउटलेट आहे. मग चॅनल्सने ते सगळं कांदळवन डॅमेज होतं आहे. त्याच्यानंतर तिथे पर्यटन जिल्हा पण आहे, खवणे गावात पर्यटनसुद्धा आहे. मग ते दुर्गंधी, त्याच्याबरोबर जे हे दूषित पाणी सोडतात ते चॅनल्समुळे सगळ्या किनारपट्टीवर जाणार आणि तो नुसतं पाणी नसून लगदा पण आहे त्याचा वेस्ट प्रोडक्ट म्हणून. तर ही समस्या मांडण्यासाठी मी आज सिंधुदुर्गातनं इथे आलेलो होतो. धन्यवाद.